फायनली पोहोचलो. एकवीरा आईला बोलतो की आमची जेवढी सगळं मित्र मैत्रिणी बारावीला आहे सगळ्यांना पास कर चांगल्या टक्क्यांनी, तू सगळ्यांना खुश ठेव ना मला. बघू चला कसा काय विषय, डायरेक्ट भेटतो का काय. जर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आपला नेहमीचा प्रश्न, खाताय ना खायलाच पाहिजे. तर सगळ्यात सगळ्यात आधी तुम्हाला जय एकवीरा, कारण की आम्ही चाललो आज एकवीरेला. तर एकवीरेला का चाललो म्हणजे गेलो पण नाही किती दिवस. महाबळेश्वरला गेलतो ना, तेव्हा महाबळेश्वरची यात्रा गेलतो एकवीरेला, त्याच्यानंतर गेलोच नाही. तर आज चालल्यावर आज मुहूर्त लागले, कारण की माझा बारावीचा पेपर पण आहे, दोन दिवसाचा पेपर आहे, पहिला इंग्लिशचा पेपर आहे आणि ॲज युजल आपला अभ्यास नाही झाला. तर बरं जाऊन द्या, कुठल्या शुभ मुहूर्ताच्या आधी चांगला काम करायच्या आधी दर्शन घेऊन येऊ. आपण गाडी घेतलं कसं जातो. तर चला राजा दादा, मी, पल्लवी वहिनी, आम्ही तिघच जण जायला निघलो. म्हणजे कधीपासून जायचं होता, नाही नाही बोलताना आज मुहूर्त लागला, तर आता जाऊया पाया पडायला. तुम्ही बोलत असाल काय पाया पडून काय नाही होणार, अभ्यास करून होतं, पण एक मनाची श्रद्धा असते माणसाची. हा, तर तशी माझी आहे श्रद्धा. श्रद्धा माझी मैत्रीण पण नाही कोण, श्रद्धा कपूर. चला निघल्या आता साडेसातला, बघूया किती वाजता डिझेल टाकायला सांगायचे डिझेल. सकाळ सकाळ सूर्या मामा भेटले आम्हाला, त्यांचं दर्शन घेतला, पुढची वाटचाल. आता एक्सप्रेसला फायनली लागलेलो आणि आता आम्ही भातांच्या बोगद्याजवळ पोहोचलो. फायनली खंडाळ्यामध्ये पोहोचलेलो आहोत. तर हा बघा खंडाळ्याच्या बोगद्याने यो मस्तपैकी आता पोहोचू अर्ध्या तासाने एकवीरेला. तू दहा मिनिटां. हा आता इथलं फायनली एकवीरेच्या इथला टोल हे करतो आणि जस्ट पुढं पोलीस आहे, ते काय नेहमीच असतानाच. तर बघू आमची गाडी थांबवताना का, त्यांना बाहेरचा नंबर दिसला ना तर थांबवताना सरळ डायरेक्ट. नाही कला मोबाईल ठेवते काय करणार आहे, नाही थांबवला. तर फायनली एकवीरेच्या इथे पोहोचलेलो आहे.
पोचलो, साडेनऊ वाजले पोचता पोचता. तर आता बघूयात, आज तर संडे, गर्दी कशी काय आहे. गर्दी नसेल तर बरं आहे, दर्शन भेटायला पाहिजे, नाही स्कॅम होईल. फायनली पोचलो एकविराला आणि गर्दी आहे, मला वाटत नाही पण आहे गर्दी. तर आता चला खालती पायथ्याशी दर्शन घेऊ. तरी घेतले येताना ऊन लागेल म्हणून. फोर्टी सेवन घेऊन चालले, बंदूक आहे माझी. फायनली पोचलो देवळाशी आणि इथनच किती गर्दी आहे बघा, पक्की गर्दी आहे. बारीक पोरांना डायरेक्ट.
या शिवाची शक्ती हाय तू.
कशी बघते बघा आमची बाबा. पायथ्याशी दर्शन झाला, आता वरती चढायची सुरुवात करतो. बेबीची बॅग आहे. प्लॅन कंप्लीट. दहा वाजता चढायची सुरुवात केले, त्या बघू किती वाजता सर पोहोचता वरती. दहा वाजता निघलो, बघू आता पुढे पालखी पण आहे इथे, त्यामुळे थोडा टाइम लागू शकतो. आम्ही पायथ्याशी चढून जातो, शॉर्टकट रस्त्याने नाही जायचं गाडी घेऊन. आल्यावर तर शॉर्टकट काय घ्यायचा, अख्ख्या ह्याच्यानं जायचा. सुरुवात काय आता चढशील ना, मग बघूया. तर आमची बेबी पण आहे वहिनींची, तर मी इथनं चढतो. हे पालखी आहे, कुठली पालखी आहे माहिती नाही, पण नाचत चालल्या, जल्लोष चालू आहे त्यांचा. पुरा भुकली माझ्या हाताच, सरळ का नाही माहिती नाही, सरळ असा काय नाही, स्ट्रॉंग आहे मी. जे पाव माझे नवसाला.
आम्ही जातीन हाव कोली, आमचे सारखा नाही कुणी
घामाघूम घाम फुटला. पोचलो. तो मंदिर लागतं ना मध्ये, तिथेशी पोचलो. दोन जागेवर थांबलो बेबी आहे म्हणून, नाही तर मी असतो तो नॉनस्टॉप चढलो असतो. चला कंटिन्यू राहा. तर वरती गेल्यावर समजेल गर्दी किती आहे किती नाही. त्याला थांबल्यावर साडी घेतले नऊवारी
चारशे पन्नास आहे. दोनशे पन्नास वाली.
बघता साडी घेता, नऊवारी घेतले नऊवारी. पुगली वटी घेतली आता. तर पोचू थोडा टायमान. या बाबा पोचलो फायनली. गर्दी आहे ना, लय डेंजर गर्दी आहे. मेन जे उतरताना पब्लिक ते चढणाऱ्यांच्या लाईनीत घुसतात. खालती रास बेकार गर्दी आहे. तर पोचल्यावर दर्शन माहिती नाही, बेबीला भेटला तर भेटल डायरेक्ट, आमचा काय माझा काय माहिती नाही. हे बघा पोचलो, गर्दी बघा कशाली आहे. बघू चला कसा काय विषय आहे, डायरेक्ट भेटतोय का काय. गर्दी तर पक्की आहे बाबा. ट्रेनर पण आल्या डोंगरावर पाय पडायला, म्हणजे लेण्या बघायला येतात. लय हे झाले मंदिर. घेता अडीचशे रुपये भरून, वहिनीना फ्री आहे, आम्हाला नाही, आमचं पैसे भरायला लागते. तर भरता पैसे आले का, एवढ्या गर्दीन कोण थांबल. तुरी सारखं चालू केल्या अडीचशे रुपये देऊन डायरेक्ट हे. तर आता घेता आले का दर्शन तर घ्यायला लागेल ना, मग काय. आता घेऊ दर्शन. पोहोचलो फायनली गाभाऱ्याच्या इथं. बघा तिकडे गर्दी बघा, ही डायरेक्ट पास वाल्यांची लाईन आहे. पाचशे रुपये केले पण दर्शन भेटला, एवढं लाईनीत नाही थांबायला लागला. तुमचे बाबू झोपले बघा कसे. ही गर्दी व्हिडिओ काढून देत ना, पण आता काय गपचूप काढायची. दर्शन लय fast fast, video photo allowed नाही आहे. जाऊन ते चला झाला दर्शन. व्हिडिओ नाही काढून दिले तरी मी हंसिक पाटील आहे, चोरून चोरून काढली पण काढली, थोडीशी का नाही काढले पण काढले व्हिडिओ.
किती आहे? जर अडीचशे रुपये भरून ही गर्दी चुकवता येत असेल तर अडीचशे रुपये कपवला काय एका माणसाला? कशाली गर्दी आहे बघा. चला रागी आता काय व्हिडिओ फोटो नाही काढून देत असा का? काय माहिती, जरा रस्ता बंद येत ना जायचा, ती तिथं नाही, खालची एक्झिट आहे. तर चला आता झाला, आता फोटो काढू जराशे, मग बघू पुढचा पुढं. झाला मस्त दर्शन. आता अभ्यास पेपर चालू होते ना, आपला अभ्यास करत आता पक्का. असं नाही की पाया पडलो तर काय देवी हे करल, बट एक मनातला पण आता अभ्यास चालू करायचा. तुम्ही पण होप्स द्या मला, कमेंट करा युट्यूबला. हा हा अभ्यास कर अभ्यास कर, मग मी अभ्यास करेन अजून. पाठीमागं लेण्या आहे ना, लेण्या, त्या लेण्या नाही फिरायला जायत. छोटी बेबी आहे ना, तिला गरम होत आहे. छत्री आणली अशी. फायनली पोहोचलो. एकवीराईला बोलतो की आमची जेवढी सगळं मित्र मैत्रिणी बारावीला आहे, सगळ्यांना पास कर चांगल्या टक्क्यांनी, सगळ्यांना खुश ठेव ना, मला पण स्पेशली कर, हा ना सुखी ठेव सगळ्यांना. बस आता कॉलेज झाला तर आपली लाईफ चालू झाली ओरिजिनल स्ट्रगलवाली. तर चला आता झाला दर्शन, आता जाऊया घरी. बाई छत्री आणले, छत्रीचा फायदा चालू आहे. तशी की आले पालखी, आमच्या मामांची कुठची आहे, दादरवाल्यांची पालखी आहे. बघा उतरायला किती गर्दी आहे, पालखी पण आहे, उतरताना पण गर्दी. असं वाटतं की डायरेक्ट लिफ्ट बसवायला पाहिजे ना दादा, खालशी वरती डायरेक्ट झिपलाईन बनवायला पाहिजे, डायरेक्ट खालशी वरती. होता उतरताना पण इतकी गर्दी आहे ना, मरणीच गर्दी आहे. छत्री कशी टांगवली आहे, तलवार आहे माझी. बेबी झोपली, तुम्ही काही पण करा, मी झोपतो. हे बघा, ह्यो खालचा मंदिर आहे, वाटण लागतो तो. खाली दर्शन घेऊन पायथ्याच्या इथे आलो, बॅक साईडला पायथा मंदिर आहे. तर आता झाला दर्शन, आता घरी जायला निघल्यावर घामाघूम बामण डोंगरी पायथा मंदिर. आता मंदिर पण नवीन करत घेतले, तर दुकानात काहीतरी घेतो श्रियासाठी. त्याच्यानंतर कुठेतरी पेट पूजा करायला जाऊ.
झाला, आता चालल्या हॉटेलला. एकविरेच्या इकडचा फेमस हॉटेल आहे हॉटेल शिवराज. तुम्ही बघितलंच असाल बऱ्याच त्याच्यामध्ये बुलेट थाली बिलेट थाली नाव आहेत बघा, बुलेट भेटते अशी. तर काहीतरी चॅलेंज बिलेंज आहे हॉटेलचा, बट आपल्याला एवढी पब्लिक नाही बुलेट थाली बिली घ्यायला. तर आता बघूया हॉटेल शिवराजला जाऊन कसा काय बघू, काहीतरी थाली असेल तीन चार माणसाची तर ते घेऊ शकता. आता आपला मटन बिटन ओके ओके मध्ये. आमची बेबी लढली नाही अजिबात, त्या एक बरा आहे. एकविराच्या जस्ट पुढे वीस मिनिटावर आहे. सातबारा पण होता, पण सातबाराला काय ज्वारीच्या भाकऱ्या ना, रोट्या नव्हत्या ना, माहिती नाही, पण नको सातबारा.
काय माहिती नाही.
झाला दर्शन, आता जाऊया हॉटेलला. हॉटेलला गेल्यावर भेटू. हॉटेल शिवराज. आम्ही पण थाली आम्हाला खपणार नाही म्हणून थाली तर नाही घेणार आम्ही. जास्त पब्लिक असेल तर ठीक आहे.
आम्ही कोण असं बरेच कोण टाकलं तुम्ही नाही. एक तर माझी कॉमेंट चालू, तुम्ही इन्व्हाइट केलं, हे थोडी केलं.
शिवराजला पोचल्यावर I think so यांची काहीतरी नवीन थाली लॉन्च झाली, आयडिया नाही काय, बट काहीतरी आहे. आम्ही व्हिडिओ घेतली. कुठली तरी थाली घेत आहो आम्ही पण. इकडं गर्दी बघा, फुल गर्दी आहे. काहीतरी त्यांची न्यू थाली लॉन्च झाली, तिची ऍडव्हर्टाईज काहीतरी रिपोर्टर्स आलेत. याची रेट बघून घ्या, तुम्हाला यायचे ना येऊ शकता.
स्पेशल रावण थाली आता इंट्रोड्यूस झाली.
ही रावण थाली आहे, आताच इंट्रोड्यूस झाले ना. यो चिकन रान
बुलेट थाली,
बुलेट,
हे नॉर्मल
हे नॉर्मल थाली आहे. तुम्ही स्किप करून बघून घ्या,
स्किप पॉज करून बघून घ्या तुम्ही.
पॉज करून बघून
हे नॉर्मल एक एक पर्सनसाठी
एकटे येत असाल तर.
आणि बाकीचे आयटम पण आहेत.
मच्छी बिच्छी पण आहे,
आणि ही
ही मेन आहे.
स्पेशल थाली एकवीस हजारचा बक्षीस जर एका तासात सगळा संपवला तर.
किती जण आहे? नाही खपू शकत
अठराशेची मटन थाली एकाने संपवायची,
मराला
एका व्यक्तीने एका तासात.
खपवशील का?
बिग बॉस ही पण एकवीस हजार बक्षीस.
एकवीस हजार. त्यांची अजून एक नवीन थाली लॉन्च झाले, त्याच्याबद्दल चर्चा चालू आहे. थाली आलेली आहे आमची.
वहिनी एकट्या खातील.
बहिणी एकटा खातीर बोलतो का?
ही दोघाही खपवले असते ना आपण आरामात आरामात.
कशी वाटली टेस्ट?
एक नंबर. चुम्मे थोडी चुम्मा. तीन माणसांमध्ये हजार रुपयाला ना,
हजार रुपयाला तीन माणसांमध्ये पोट भरून.
पोट भरून दबाके. मटण आहे ना, मटण एक नंबर लागतं. खायचीच लागतं. मी खातो, नंतर खाल्यावर भेटू.
हो, एक थाली घेऊन चालले बघा तुम्ही.
आम्ही खाला ना, म्हणजे नाही नाही बोलू ना, तुम्हाला सांगायला गेलो ना ऑनेस्टली, तर आज सपोज आपल्याकडे तंदुरी भेटतं, ठेव जराशी अडीचशे रुपयाला तंदुरी, त्याच्यानंतर दीडशे रुपयाला काय आपला बागडा फ्राय, ओके. तर समजा झालं इथं ते तीनशे चारशे, तर ते तुम्हाला हजार रुपयाने एवढा भेटतं तंदुरी, बागडा, वजरी, मटन, इंद्रायणी राईस, डबल आपला काय पापड बिपड, स्टॅटर, बिर्याणी, त्याच्यानंतर आणि रस्सा. ठीक आहे, विजिट द्यायला काय हरकत नाही ना. मोस्ट फेवरेट सोनकडी, अजून एक ग्लास आहे हो, नाही तर वाटलं रिकामी ग्लासा पितो. चला आता बिल बघू किती झाले. बाराशे रुपयेच झाला पकडा. एकविरेच्या म्हणजे किती वीस मिनिटाच्या अंतरावर आहे. हा पुढे आहे जरासा. जेवून आता चाललो घरच्या वाटचालीसाठी. हॉटेल बघू शकता पाठीमागं. लय लय डेंजर, म्हणजे लय पोट भरला. एकविरेपासून वीस मिनिटं पुढं रस्ता आहे. आता जाताना डबल एकविरेच्याच रस्त्याने जाऊ. या नक्की एकदा व्हिजिट देऊ शकता, मस्त हॉटेल आहे. आज यांची थाली हे झाले. चा प्रवास चालू झालेला आहे. खंडालाचा बोगदा आहे, खंडाल्याचा. आहा, गाणी ऐकत ऐकत चाललो. आता घरी कसं पोहोचू समजणार नाही. तर बघूया, तीन वाजून पंधरा मिनिटं झाल्यात निघल्यावर घरी किती वाजेस्तोवर पोहोचतो. झेंडा ऊंचा रहे हमारा, भारत माता की जय. टायमा टायमावर कॅमेरा लावले ना, ते बघा डबल कॅमेरा आला ना. आता या गाड्या फास्ट चालल्या ना, कशा इज्जतीनं आलो होती.
शंभरची आहे.
शंभरची आहे का? आता शंभरची नाही तर हिशोबाने आपली गाडी स्लोच आहे, सत्तरच्या पुढं नाही. चला पोचू घरी थोड्या टायमात. एक वेळेशी घरी आलो, त्याच्यानंतर मी ब्लॉग तेव्हा एंड केलाच नाही. त्याच्यानंतर आमचा पेपर झाला आणि सगळा काय म्हणजे दोन दिवसात लगेच पेपर होतो, त्यामुळे एडिटिंग कधी करू काय कधी करू. पेपर झालं, पेपर संपला तर ब्लॉग बिग एडिटिंग काहीच नाही केला. त्याच्यानंतर पेपर झाला तेव्हा मी कुठं ब्लॉग एडिटिंग केला तेव्हा पण नाही, म्हणजे आमच्या नुपूर दिदीचा पेपर झाल्यावर लगेच लग्न होता, तो लग्न बिग्न झाला, तो ब्लॉग एडिटिंग केला तो. आणि आता तो ब्लॉग येईल, त्याच्यानंतर होलीचे ब्लॉग येतील, त्याच्यानंतर नुपूर दिदीच्या लग्नाचा ब्लॉग येतील. तर त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, कंटिन्यू राहा आपल्या चॅनलवर. I know लय डिले झाले ब्लॉग, पेपर होऊन झाले भरपूर दिवस, बट काय नाही, अभ्यास करत होतो थोडं थोडूसा. झाले पेपर कसे गेले, मस्त गेलेत. तर आता चला, हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब आणि सबस्क्राईब करून ठेवा. आता जी तुम्हाला माझी ब्लॉगची सिरीज चालू होणार आहे ना मे महिन्यापर्यंत कंटिन्यूस ब्लॉग टाकेन शंभर टक्के. जर या ब्लॉगला एक के व्ह्यूज गेले तर जास्त नाही अपेक्षा ठेवत, एक के. ब्लॉग आवडला असेल like share subscribe. Thank you so much for watching. Bye.